हॅलो, आज आपण पाहणार आहोत अपार्टमेंट्स. अपार्टमेंट्स म्हणजे काय, तर भाड्याने दिली जाणारी घरं. याची वेगळी कम्युनिटी असते, एक छोटी, जसं आपल्याकडे सोसायटी असतात तशी यांच्या कम्युनिटी असतात. तर ही ती कम्युनिटी आहे जिथे ही समोर दिसणारी सगळी घरं भाड्याने देण्यासाठीच तयार केलेली आहेत. तर आज आपण हेच असं एक घर बघणार आहोत जे 2 बेड 2 बाथ असं घर आहे. मागे आपण असाच एक व्हिडिओ अपार्टमेंटचा पाहिला होता, त्यामध्ये ज्या गोष्टी नव्हत्या सांगितल्या, काही इंटरेस्टिंग गोष्टी अशा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एंट्रन्समधून आपण जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा लगेचच एक क्लोजेट असतं. क्लोजेट म्हणजे भिंतीतलं बांधीव कपाट. अमेरिकेतील वेदरप्रमाणे उन्हाळ्यातले 4 महिने सोडले तर बाकी सगळ्या महिन्यांमध्ये जॅकेट घालूनच बाहेर जावं लागतं. तर घरातून बाहेर निघताना हातासरशी जे काही कपडे लागतात, म्हणजे जॅकेट्सच मुख्यत्वे लागतात, तर ते इथे ठेवले जातात. शूजसाठी आपण इंडियन्स हे वापरतो, म्हणजे आपल्या डोक्यात पहिल्यांदा शूजच तिथे येतील, पण या लोकांना शूज असे बाहेर काढून ठेवायची सवय नाही, ते घालूनच फिरत असतात. इवन बाहेरचेही कोणी आले, इथले मेंटेनन्सवाले जरी कोणी आले तुमच्या घरी, तरी ते शूज घालूनच आतमध्ये येतात. आता या घरात तरी wooden floor आहे, पण कार्पेटमध्ये पण हे लोकं असेच फिरतात. आता हा आहे हॉल. हॉलमध्ये fire place कंपल्सरी असतं, म्हणजे इथे बहुतेक सगळ्या घरांमध्ये fire place दिलं जातं. त्याचबरोबर सेंट्रलाइज कूलिंग आणि हीटिंग सिस्टीम असते. हे समोर जे वेंट दिसतात आहेत ते त्याचे आहेत, पण तरीसुद्धा एक fire place दिलं जातं. तर नवीन घरांमध्ये ते इलेक्ट्रिक असतात, बटन दाबलं की त्याच्यामध्ये फायर चालू होते. पण हे जे इथे या ज्या घरामध्ये आहे ते आहे लाकडं तुम्ही त्याच्यामध्ये टाकायचेत असं ते fire place आहे. थोड्या वेळाने मी ते दाखवते की त्याचा वेंट कसा असतो. आणि हा जो आहे इकडे तिकडे हॉल आणि या साईडला डायनिंग एरिया. तर डायनिंग एरियाकडून इथे बाल्कनीला जाण्याचा रस्ता आहे. तर साधारण हा जो पॅटर्न आहे हा साधारण इथल्या ज्या अपार्टमेंट्समध्ये सेम असतो, की डायनिंग एरियामधून तुम्ही तुमच्या बाल्कनीला जाऊ शकता आणि तिथे मोठी विंडो दिलेली असते. काही ठिकाणी स्लायडिंग असतात तर काही ठिकाणी अशा असतात. तर स्लायडिंग इथे खूप कमी दिल्या जातात, कारण थंडीमध्ये इन्सुलेशन खूप गरजेचं असतं आणि स्लायडिंग विंडोजमध्ये ते चांगल्या प्रकारे होत नाही. इथे ग्राउंड फ्लोअरच्या बाल्कनीला पॅटिओ असं म्हटलं जातं, तर वरच्या मजल्यावरच्या बाल्कनीजला बाल्कनीज म्हटलं जातं. बाल्कनीमध्येही स्टोरेज असतं. ज्या बाहेरच्या गोष्टी आहेत त्या बाहेर तिथे स्टोअर करता येतात. बाल्कनी मोठी आहे, बाहेर ग्रीन खूप मेंटेन केलेलं आहे. पूर्ण या कम्युनिटीमध्ये ग्रीन मेंटेन केलेलं आहे. त्यामुळे इथे सकाळी आणि संध्याकाळी ससे फिरत असतात. अगदी समोर ससे किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा येतात, इतके ससे इथे आहेत.
आता आपण किचन बघूयात. तर किचनमध्ये तुम्ही बघितलं तर किचनमध्ये एक खिडकी दिलेली आहे. युज्युअली किचनमध्ये खिडकी नसते, पण इथे आहे. आणि या खिडक्या कशा असतात, तर याही खिडक्या मला तुम्हाला दाखवायच्यात. कुठल्याही खिडक्या आणि कुठल्याही दरवाजांना तुम्ही बघितलं तर ग्रिल नाही आहे. हे अपग्रेड केलेलं युनिट आहे, त्याच्यामुळे सगळे appliances इथे नवीन दिसतात आहेत. नाही तर 10-10 वर्ष ते appliances बदलले जात नाहीत, तेच appliances असतात. बेसिंगमध्ये क्रशर लावलेलं असतं, हे मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर हे क्रशरचं हे इथे बटन आहे, तुम्ही खरकटं सगळं इथेच टाकायचं, खाली क्रशर बसवलेला असतो त्याला, त्या क्रशरमध्ये ते सगळं क्रश होतं आणि सगळं निघून जातं.
क्रशर दाखवताना.
त्यामुळे तुम्हाला ते डस्टबिनमध्ये टाकायचं नाही आहे, कारण इथे कचरा रोज घेऊन जात नाहीत. हे क्रशर आहे खाली दिसतंय ते. तर कचरा रोज घेऊन जात नाहीत, तर घरामध्ये तो कचरा तुम्ही डस्टबिनमध्ये ठेवला तर त्याचा वास येणार, त्यासाठी ते क्रशर तिथे सगळीकडे बसवलेलं असतं. Dishwasher आहे. Dishwasher इथे कंपल्सरी दिलं जातं. सगळ्या घरांमध्ये, अमेरिकेतील सगळ्या घरांमध्ये dishwasher हे असतंच. ती तुमची स्वतःच्या मालकीची घरं असतील किंवा भाड्याची घरं असतील. जे घरांमध्ये बेसिक appliances लागतात हे ही कंपनीच प्रोव्हाइड करते, आपल्याला ते आपले आणावे लागत नाहीत, ती कंपनीच प्रोव्हाइड करते. या बेसिक appliances मध्ये फ्रीजही येतो. तर फ्रीज मोठा असतो, कारण इथे फ्रीज करून बहुतेक खाल्लं जातं, इकडचं कल्चर आहे तसं. तर आपण फ्रेश खातो, इथे फ्रीज मोठा लागतो या लोकांना. मायक्रोवेव्ह आणि इथे कॅबिनेट्स असतात. आपल्याकडे ट्रॉलीज असतात ना, तर इथे ट्रॉलीज नसतात, तर कॅबिनेट्स असतात. तर वरती खाली आणि खूप स्टोरेज नसतं, म्हणजे मुळात कल्चर इथे कुक करून खायचं नाही आहे, त्याच्यामुळे खूप स्टोरेज इथे दिलेलं जात नाही. आता हे जे प्लग्स तुम्हाला दिसले, तर या प्लग्सला बटन्स नाही आहेत. प्लग इन करायचं आणि चालू, म्हणजे त्याला बटन्स नाही आहेत.
तर असेच घरामध्ये सगळीकडे प्लग्स आहेत, त्याच्यामध्ये प्लग इन करायचं आणि ते ऑपरेट करायचे. जर त्याला ऑफ करायचं असेल तर प्लग आउट करायचं.
तर हा आहे इंडक्शन कुकटॉप. यालाच म्हणजे हे जे इंडक्शन कुकटॉप येतो त्याच्यामध्येच अवन असतं आणि हा याला अटॅच असतो. बहुतेक ओन हाऊस जे असतं तिथे गॅसवाले आपल्याकडे जशा शेगड्या असतात तसे असतात, तर तिथे हा अवन बाजूला दिला जातो. इथे बेक केलेलं खूप खाल्लं जातं, बेक केलेले पदार्थ, त्यामुळे अवन हा सगळ्या घरांमध्ये असतोच. आणि मायक्रोवेव्ह, तर मायक्रोवेव्ह तर कंपल्सरी लागतोच.
इकडे लोकांचं निम्मं कुकिंग मायक्रोवेव्हमध्येच होतं. अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर
इथे दूध जे दररोज येतं, तर आपल्याकडे दूध पातेल्यात काढून आपण ते तापवून घेतो सकाळी आणि दिवसभर वापरतो, पण इथे तसं केलं जात नाही. तर दूध कॅनमध्ये येतं, ते साधारण 3-3.5 लिटरचा कॅन असतो, कपमध्ये घालायचं, मायक्रोवेव्हमध्ये गरम करायचं आणि प्यायला घ्यायचं.
त्याला कोणी पातेल्यात काढत नाही. ही आहे पॅन्ट्री. पॅन्ट्रीमध्ये आपलं स्टोरेज, फूड स्टोरेजसाठी ही पॅन्ट्री आहे. आणि laundry room special दिलेली असते. कुठेही मशीन ठेवत नाही, त्यांना स्पेशल लॉन्ड्री रूम दिलेली असते. आणि या लॉन्ड्री रूममध्ये दोन वॉशर आणि ड्रायर अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी इथे बसवल्या जातात. वॉशर असतो तो कपडे वॉश करण्यासाठी, याचे गरम आणि गार पाण्याचा इथे पाईप दिसतोय. आणि इकडे या साईडला त्याचा एअर आउटलेट एक असतो जो ड्रायरसाठी असतो. बहुतेक लॉन्ड्री ही किचनच्या जवळ असते किंवा बाथरूमच्या जवळ असते. ओन हाऊसेसमध्ये आपण बघितलं की ती गराज आणि याच्या साईडला तिथे असते. तर असा हा मोठा हॉल आहे. आता या हॉलमध्ये तुम्हाला carpet दिसणार नाही, कार्पेटवाला हा हॉल नाही आहे. ते युजली इथे कार्पेटवाली घरं असतात, तर हे वुडनवाली घरं आहेत. fire place मी तुम्हाला म्हटलं की दाखवते. या फायर प्लेसला नेट असते, त्यामुळे कुठलीही ठिणगी उडून बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळे लाकडं पेटवलीत की ती नेट लावून ठेवायची, कुठलीही ठिणगी येऊन बाहेर पडणार नाही. हे रॅक दिलेलं आहे, एक मेटलचं रॅक असतं, त्याच्यामध्ये लाकडं व्यवस्थित अरेंज करता येतात. आणि हा वरती वेंट आहे, इथून सगळा धूर निघून जातो. घरात किंचितसुद्धा धूर येत नाही. तुम्ही यामध्ये जर लाकडं पेटवलीत तर अजिबात घरामध्ये धूर येत नाहीत. आणि हे सेफ्टी पर्पजसाठी असतं की कुठलं काही उडून बाहेर येऊ नये, कारण इथली घरं सगळी लाकडाची आहेत. तुम्हाला जर आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला कळेल की ही सगळी घरं लाकडाची आहेत. हे वेंट आहेत, सेंट्रलाइज AC आणि कूलिंग म्हणजे AC आणि हीटिंग सिस्टीम इथे दिलेली असते. तर हे वेंट आहेत जे सगळ्या रूममध्ये तुम्हाला आता दिसतील, अगदी बाथरूमसहित सगळीकडे तुम्हाला हे वेंट दिसतील. तर याचं जी सिस्टीम आहे ती इथे थर्मोस्टॅट बसवलेला आहे, हा समोर आहे तो. या थर्मोस्टॅटवर तुम्हाला तुमच्या घरातलं टेम्परेचर मेंटेन करता येतं. आता किती आहे, त्याचा fan ऑन करायचा आहे का, AC on करायचं, म्हणजे हीटला ठेवायचं का कूलला ठेवायचं आहे, इथे तुम्हाला ते ठरवायचं आहे. आणि तुम्हाला स्क्रीनवर तुमचं आत्ताचं घरातलं टेम्परेचर दिसतं, त्याप्रमाणे तुम्हाला ते सेट करता येतं. फक्त इथे डिग्री सेल्सिअसमध्ये नाही तर फॅरनाईटमध्ये हे मोजलं जातं. आता इकडे जे आहे हे पहिलं आहे ते बाथरूम आहे आणि ही जी आहे किड्स रूम आहे किंवा गेस्ट रूम म्हणू शकता. तर हे एक बेडरूम आहे. आता यामध्ये मला तुम्हाला दाखवायचा आहे हा fan. तर या फॅनचा मी लाईट लावला, बघितला, फॅनलाच लाईट आहे मुख्य म्हणजे. आणि या फॅनलाच ज्या दोन स्ट्रिंग दिसतात आहेत, ज्या चेन दिसतात आहेत, त्याच्यावरच लाईटचा आणि फॅनचा कंट्रोल आहे. एक चेन ओढली की बघितलं तुम्ही fan लागला. एका साईडला त्याचा फॅनचा ऑन ऑफ आहे आणि दुसऱ्या साईडला आपल्या फॅनचा रेग्युलेटर आहे. एकदा ओढल्यानंतर fan ऑन होतो, दुसऱ्यांदा ओढल्यावर त्याचा स्पीड वाढतो, तिसऱ्यांदा अजून स्पीड, अशा 3 स्पीड तो वरती जातो आणि तसंच परत ओढत राहिलात की तो कमी कमी होऊन बंदही तिथेच होतो. आता खिडकी ही तुम्हाला मला दाखवायची. हे ब्लाइंडर्स कंपल्सरी लावून येतात सगळ्या खिडक्यांना. हे ब्लाइंडर्स तुम्ही बघितले असतील ते लावलेले होते. खिडक्या बघितल्या, खिडक्यांना ग्रिल्स नाही आहेत. हां, या खिडक्यांना कुठेही ग्रिल्स नाही आहेत, ह्या ओपन खिडक्या आहेत. बरं, उघडणाऱ्या दारं उघडतात तशा या खिडक्या आहेत का? तर नाही. तर या खिडक्या खालून वरती उघडायच्या असतात. इथली खिडकी ही इथल्या वेदरनुसार डिझाईन केलेली असते आणि फक्त खालच्याच उघडतात, वरच्या फिक्स असतात. हां, तर या खाली उघडल्यानंतर मागे त्यांनी मस्किटो नेट लावलेली आहे, पण ही अशी खिडकी उघडते आणि याला खाली एक रबर लावलेलं असतं, त्यामुळे त्याची ग्रीप इन्सुलेशन त्याचं जे आहे ते चांगलं. कारण बाहेर जेव्हा बर्फ असतो त्यावेळेस थोडीशी जरी बारीक त्याच्यातून हवा जरी आली तरी घरामध्ये खूप थंड होतं. अशा पद्धतीच्या खिडक्यांमध्ये इन्सुलेशन चांगलं असतं, त्यामुळे याच खिडक्या इथे सगळ्या घरांमध्ये तुम्हाला दिसतील. आणि विंटरमध्ये जेव्हा स्नो बाहेर असतो, खूप थंड असतं, त्यावेळेस इथे इन्सुलेशन प्लास्टिक शीट मिळतात, बाजारामध्ये मिळतात, शॉप्समध्ये, त्या या खिडक्यांना लोकं लावतात आतून किंवा बाहेरून. तर आता बघूयात हे क्लोजेट. बेडरूममध्ये मी म्हटलं ना की बांधीव कपाटं असतात, जे क्लोजेट त्यांना म्हटलं जातं. तर यामध्ये तुम्ही तुमचं सामान स्टोअर करू शकता. Closet ऑर्गनायझर पण इथे भरपूर मिळतात, त्यामुळे याच्यामध्ये तशा पद्धतीने रॅक वगैरे पण आणून तुम्ही लावू शकता. इथे हा या रूममधला वेंट आहे, ACचा वेंट, म्हणजे AC आणि हीटिंग आणि कूलिंग सिस्टीमचा. आता हा दुसरा वेंट. आता बाथरूम बघूयात. बाथरूममध्ये कंपल्सरी बाथटब दिलेला असतो. तर काहीच ठिकाणी वॉक इन शॉवर्स असतात. म्हणजे दोन बाथरूम असतील तर एक वॉक इन शॉवर देतात आणि एक बाथटब देतील, किंवा दोन्ही वेळेस दोन्हीकडे बाथटबच देतील. तर इथे जो आहे तो बाथटब आहे आणि वरती तुम्ही बघितलात तर वेंटसुद्धा दिसला असेल तुम्हाला ACचा. आणि एक्झॉस्ट fan असतो. बादलीमध्ये पाणी घेऊन वगैरे अंघोळ इथे केली जात नाही, तर शॉवरचाच वापर केला जातो. आणि बाथरूम बघितलं तर पूर्ण कोरडं असतं, कुठेही बाहेर पाणी नाही. ते जे बाथटब आहे तिथे एक शॉवर कर्टन लागतो, त्याच्यामुळे इकडे पाणी बिलकुल येत नाही. कंप्लीट कोरडं आणि मोठं बाथरूम आहे. तर सिंक आहे, सिंकच्या खाली पण स्टोरेज दिलेलं असतं. आणि ह्या जो मेन म्हणजे याचा जो डोअर आहे बाथरूमचा, त्याच्या मागे इथे बांधीव कपाट दिलं असतं. इथे पण तुम्ही तुमच्या गोष्टी स्टोअर करू शकता. तर हे मला आवडलं. बाथरूमशी रिलेटेड सगळ्या गोष्टी इथे बसून जातात. तर काही काही गोष्टी यांच्या इंटिरियरच्या छान आहेत. तर आता आपण बघूयात दुसरं मास्टर बेडरूम. या घरामध्ये बिलकुल carpet नाही आहे, तर कार्पेटवालीच नाही तर इथं घरं असतात. आणि या कार्पेटमुळे त्याचे खाली carpet असतं, या कार्पेटमुळे ॲलर्जीज पुढे जाऊन घरातल्यांना सगळ्यांना होऊ शकतात. कारण कितीही क्लीन केलं तरी ते एवढं क्लीन होत नाहीत, त्याच्यामध्ये खूप जर्म्स असतात, त्याला वेट क्लीन वगैरे करावं लागतं, त्याला खूप मेंटेनन्स असतो, त्याला कंपल्सरी व्हॅक्यूम लागतं आणि व्हॅक्यूम केलं तरी ते साफ निघालं आहे का अशी शुअरिटी मी तर देऊ शकत नाही. पोलन ॲलर्जीज आणि डस्ट ॲलर्जीज इथे खूप लोकांना असतात.
कदाचित हे डस्ट अलर्जी तर या कार्पेटमुळेच असेल. आणि तसंही हे मेंटेन करणं खूप अवघड असतं carpet, कारण किती वेळा मुलं सांडतात, लुटतात, काही काही चालू असतं त्यांचं. तर माझ्या मुलीलाच मागे उलट्या होत होत्या, तर ती तिच्या मागे मी ते भांडं घेऊन दिवसभर फिरत होते. तर चला बघूयात आपण इकडचं बेडरूम. हे मास्टर बेडरूम आहे आणि यामध्ये हे जे आहे हे वॉक इन क्लोजेट आहे. वॉक इन क्लोजेट म्हणजे आपण आतमध्ये जाऊ शकतो. मगासचं क्लोजेट होतं तर छोटंसं होतं, कपाटासारखं होतं आणि या क्लोजेटमध्ये तुम्ही आतमध्ये जाऊन 3 रॉड लावलेले आहेत इथे आणि एक छोट्या साईजचंच आहे, पण हे वॉक इन क्लोजेट आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या वस्तू स्टोअर करू शकता. आपल्याकडे जशी गोदरेजची कपाटं वगैरे मिळतात किंवा वुडन आपण बनवून घेतो, तर असं इथे तुम्हाला खूप घरांमध्ये हे दिसणार नाही. हे क्लोजेटमध्येच सगळं सामान अरेंज होतं. तर या मास्टर बेडरूममध्ये 2 वॉक इन क्लोजेट आहेत. एक त्या साईडला होतं त्या वॉलला आणि एक इथे आहे. तर ह्या 2 वॉक इन क्लोजेटमध्ये आपलं भरपूर सामान स्टोअर करता येतं आपल्याला, म्हणजे सगळी आपली कपाटं इथेच असतात असं समजायचं. त्यानंतर जसं त्या बाथरूममध्ये दरवाजाच्या मागे कपाटं होती, तर हीच ती कपाटं आहेत जी इकडच्या बाथरूममध्ये आहेत. इकडचं बाथरूम छोटं आहे, पण तुम्हाला स्टोरेज इथे भरपूर आहे. बाथरूमचं हे सगळं स्टोरेज इथे बसतं. त्यानंतर हे 2 सिंक आहेत. मास्टर बेडरूममध्ये नेहमी 2 सिंक असतात. तर माझ्या कुठल्याही व्हिडिओजमध्ये पण तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला तेही लक्षात येईल की मास्टर बेडरूममध्ये 2 सिंक असतात. त्याच्या खालीसुद्धा हे स्टोरेज आहे. या घरात आत्ता जे जे काही आपण बघितलं, ही वास्तू जेव्हा भाड्याने दिली जाते त्याच्याबरोबर या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. या तुम्हाला आणाव्या लागत नाहीत. आता हा मिरर तिथे लावलेला आहे. हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, कर्टन रॉड इथे लावलेला आहे, टॉवेल हँगर आहेत, तर या सगळ्या गोष्टी इथे फिक्स केलेल्या असतात. यात काही तुम्हाला जाऊन परत वेगळ्या कराव्या लागत नाहीत. मात्र खिडक्यांना तुम्ही जर बघितलं तर ब्लाइंडर्स होते, पण तुम्हाला वरतून कर्टन्स लावायचे असतील तर ते तुमचे तुम्हाला लावावे लागतात. तर इथे सगळीकडेच वुडन आहे, त्यामुळे प्रश्नच नाही आहे. नाहीतर carpet असतं बहुतेक सगळीकडे. फक्त बाथरूम एरिया, किचन एरिया सोडला तर बाकी सगळीकडे carpet असतं घरांमध्ये. हे इथला वेंट आहे एसीचा. आणि ही मोठ्या खिडक्या असतात. खिडक्या तुम्ही बघितल्यात तर खूप मोठ्या मोठ्या खिडक्या असतात, त्यामुळे सूर्यप्रकाश छान येतो घरामध्ये. किचन हे हॉललाच कनेक्टेड असतं. इथे हॉल म्हटलं जात नाही, लिव्हिंग रूम म्हटलं जातं. लिव्हिंग रूम, डायनिंग एरिया आणि किचन हे एकत्रच असतं, कनेक्टेड असतं. सेपरेट अशा त्याच्या वेगवेगळ्या रूम नसतात.
आता इथे पहा, वरती छतांना दोन काही इन्स्ट्रुमेंट लावलेले आहेत. छतांना इथे लिव्हिंग रूममध्ये पण होता आणि हॉल किचनमध्ये पण आहे. तर हे आहेत स्मोक अलार्म्स. ही घरं पूर्णपणे लाकडाची असतात, त्यामुळे आग लागण्याचे खूप चान्सेस इथे असतात. त्यामुळे प्रिकॉशनसाठी सगळ्या रूममध्ये तुम्हाला हे अलार्म्स बसवलेले दिसतात. हे स्मोक अलार्म्स आहेत, याच्यामध्ये स्मोक डिटेक्ट केला जातो आणि स्मोक डिटेक्ट केल्या केल्या लगेच याचा बझर वाजायला लागतो. या बझरचा आवाज खूप मोठा असतो, तो शेजारच्या दोन घरांपर्यंत त्याचा आवाज जाईन एवढा जोरात तो बझर वाजत असतो. आता इथला किचनचा अलार्म थोडासा साईडला आहे. काही वेळेस तो अगदी किचनच्या वरती लावलेला असतो आणि आपण इंडियन कुक करतो तर धूर होतोच, म्हणजे स्पेशली पराठे करताना हा fire alarm नेहमी वाजणार. पण सेफ्टीसाठी हे खरंच योग्य आहे, कारण अनअटेंडेड कुकिंगमध्ये फायर ॲक्सिडेंट खूप होतात आणि त्यामुळेच
इथे प्रत्येक किचनमध्ये फायर एक्सटिंग्विशर बसवलेले असतात.
तर या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात, तुमचे खूप खूप धन्यवाद.